नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्व वास्तुप्रेमींना माझा नमस्कार. येत्या सात जुलै दोन हजार चोवीसपासून मी वास्तुशास्त्राच्या क्लासला सुरुवात करीत आहे. दोन हजार पाचपासून मी वास्तुशास्त्राच्या फील्डमध्ये कन्सल्टिंग करत आहे. तसेच दोन हजार आठपासून मी वास्तुशास्त्र शिकवायला सुरुवात केलेली आहे. हा जो काही माझा अठरा एकोणीस वर्षाचा जो अनुभव आहे तो अनुभव तुम्हाला क्लासच्या माध्यमातून मिळणार आहे. माझा क्लास हा पूर्णपणे ऑफलाईन असणार आहे. शाळेचा वर्ग घेतला जातो आणि त्याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. माझ्या वास्तुशास्त्राच्या कोर्समध्ये संपूर्ण घराचं वास्तुशास्त्र शिकवलं जाईल. कमर्शियल वास्तू शिकवले जातील. कमर्शियल वास्तूमध्ये शॉप, ऑफिस आणि बिल्डिंग प्रोजेक्ट ह्याचा जास्त विषय असतो. त्याच्यानंतर जमिनीचं वास्तुशास्त्र शिकवलं जाईल. आणि ह्या तिन्ही जे वास्तुशास्त्र आहे म्हणजे घराचं वास्तुशास्त्र, जमिनीचं वास्तुशास्त्र आणि कमर्शियल वास्तू याच्या बिना तोडफोडच्या रेमेडीज तुम्हाला शिकवल्या जातील. ह्या रेमेडीजमध्ये साधारणतः रत्नाध्याय विधी शिकवला जातो, ज्याला स्प्रे प्रेशियस प्रेशियस स्टोन थेरपी म्हटली जाते. नंतर सेमी प्रेशियस स्टोन थेरपी शिकवली जाते, ज्याला आपण क्रिस्टल थेरपी म्हणतो. पिरॅमिड शिकवलं जातं, पिरॅमिड थेरपी, यंत्र थेरपी, मेटल थेरपी, अशा चार ते पाच प्रकारच्या थेरपीज तुम्हाला शिकवल्या जातात. त्याच्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला साधारणतः कमीत कमी तीन ते पाच प्रॅक्टिकल व्हिजिट दिले जातात ऑन साईट. अशा पद्धतीने टोटल चार महिन्याचा कोर्स असणार आहे. संडे टू संडे कोर्स असणार आहे. प्रत्येक रविवारी तीन तास आम्ही तुम्हाला शिकवणार. मी स्वतः प्रत्यक्ष शिकवणार आहे. प्रॅक्टिकल व्हिजिटला सुद्धा मी स्वतः प्रत्यक्ष असणार आहे की ज्यायोगे मी जे काही तुम्हाला क्लासमध्ये शिकवलं ते ऑन साईड आपण कसं प्रॅक्टिकल करायचं ते मी स्वतः शिकवणार आहे. पूर्णपणे प्रोफेशनल कोर्स मी हा घेत आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे ते माझ्याशी संपर्क साधू शकता. माझ्या कोर्सची फी आहे वीस हजार पाचशे रुपये. चार महिन्याच्या संपूर्ण कोर्सची, प्रोफेशनल कोर्स, theory with practical आणि ऑफलाईन कोर्स होणार आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे ते माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. नमस्कार.